रायगड जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रेम प्रकरणातून तरुणानं प्रेयसीची हत्या करून स्वतःच आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सुधागड तालुक्यातील परळी येथे मंगळवारी ही घटना घडली आहे. प्रेम प्रकरणाच्या वादातून ही घटना घडल्याचं समोर आलं आहे. परवा मंगळवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या पूर्वी सुधागड तालुक्यातील परळी येथील डॉक्टर कल्पेश ओसवाल यांचे Rajesh polyclinic and nursing home दवाखाना येथे ही घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण पाली तालुका हादरला आहे. पौर्णिमा देसाई असं मयत तरुणीचं नाव असून शेखर दुधाने असे आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. दोघांचे प्रेमसंबंध होते. मात्र पौर्णिमा आपल्या प्रियकर शेखर याला अलीकडच्या काही दिवसांपासून टाळत होती. प्रेयसी टाळत असल्याच्या रागातून शेखर संतोष दुधाने वय सव्वीस राहणार दुधानेवाडी तालुका सुधागड याने परळी येथील Rajesh polyclinic and nursing home येथे जाऊन नर्स म्हणून काम करणाऱ्या पौर्णिमा अनंता देसाई हिच्या मनगटावर व गळ्यावर कोयत्याचे वार करून हत्या केली. त्यानंतर येथील रूममधील बेडशीटने पंख्याला गळफास घेऊन स्वतःला संपवले आहे. ही घटना समजताच जांभूळपाडा पाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. पुढील तपास पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी दवाखान्याबाहेर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान पौर्णिमा हिचा भाऊ अनिकेत देसाई याने दिलेल्या तक्रारीवरून पाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो. ताज्या घटना आणि घडामोडीसाठी आजच आपल्या आज दिनांक न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.